नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी DIPAK KATKHEDE, श्री गजानन सेंद्रिय लिंबू उत्पादक गट वाडेगावच्या अंतर्गत मी 10 दिवसापूर्वी गोकृपा अमृत बनवलेला आहे आणि या गोकृपा अमृतचा रिझल्ट खूपच चांगल्यापैकी आहे. या इकडे जयेंद्र भाऊ, मी देशी गाईचं सुद्धा संगोपन केलेलं आहे. देशी गाईचं संगोपन चालू आहे. दोन्ही देशी गाई आहेत. आणि हे आपलं देशी गाईचंच खत, त्याच्यामध्ये आपण S9 कल्चरसुद्धा टाकलेलं आहे आतमध्ये. आणि आपण जे गोकृपा अमृत तयार केलेलं आहे त्या गोकृपा अमृतवरच ही गोकृपा अमृतची आपण याला ड्रिंचिंगसुद्धा केलेली आहे आणि फवारणीसुद्धा घेतलेली आहे. बाकी आपण याच्यावर कुठलंही रासायनिक खत म्हणा किंवा रासायनिक फवारणी घेतलेली नाही. त्याचप्रमाणे ते लिंबू, आपल्या लिंबूवर सुद्धा आपण गोकृपा अमृतचीच फवारणी घेतलेली आहे आणि ड्रिंचिंग केलेली आहे. रिझल्ट खूपच छान आहे. त्याचप्रमाणे या इकडे जयेंद्र पाटील, हा जो मका आहे या मक्याला सुद्धा आपण गोकृपा अमृतचीच ड्रिंचिंग केलेली आहे आणि फवारणीसुद्धा घेतलेली आहे. तर पहा, हा मका किती लुसलुसीत आणि जबरदस्त आहे. 2 वेळ ड्रिंचिंग केली आणि एक वेळ त्याचीच फवारणी घेतलेली आहे. रिझल्ट खूपच छान आहे गोकृपा अमृतचा. जय गजानन सेंद्रिय लिंबू उत्पादक गट वाडेगाव. त्याचप्रमाणे बाळादेवी जैविक शेती मिशन अंतर्गत आम्ही काम करत आहोत. पानाची साईजसुद्धा वाढलेली आहे आणि पानंसुद्धा खूप रुंद झालेले आहेत आणि क्वालिटी पाहायची किती लुसलुसीत आहे. याला कुठलंही आपण रासायनिक खत दिलेलं नाही.
फक्त आणि फक्त गोकृपा अमृतचीच ड्रिंचिंग आणि गोकृपा अमृतचीच फवारणी.
आणि
गोकृपा अमृतचीच फवारणी घेतलेली आहे, गोकृपा अमृतची ड्रिंचिंग केलेली आहे, जेणेकरून आपल्याकडे जे जनावर आहेत, देशी गाई आहेत, गोमाता आहेत, त्यांनासुद्धा सर्व सेंद्रियच मिळालं पाहिजे, जेणेकरून आपल्यालासुद्धा जे दूध मिळणार आहे ते सुद्धा पौष्टिक आणि चांगले मिळणार आहे. धन्यवाद.